मावळ लोकसभा पनवेल उरण विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान केंद्रावर सकाळपासून मतदान करण्यासाठी नागरिकांच्या रांगा लागलेल्या दिसून येतात यावेळी पनवेल विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रशांत ठाकूर यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे लोकशाही वाचवण्यासाठी प्रत्येकाने मतदान केले पाहिजे असे ते यावेळी म्हणाले पनवेल मधील मतदान केंद्रावर पोलिसांनी मोबाईल बंदी केली असल्याने मतदार परत जात असल्याचे चित्र दिसून येत आहे यामुळे मतदान केंद्रावर मोबाईल बंदीला आमदार प्रशांत ठाकूर यांनी आक्षेप घेतला आहे मतदानाच्या निमित्ताने मोबाईल मतदान केंद्रावरती नेता येणार नाही अशा पद्धतीच्या सूचना इथं पोलीस देत आहेत आणि त्यांना मतदारांना अडवत आहेत मतदार घेऊ मतदारांना मोबाईल घेऊन जाऊन देत नाही आहेत आता ज्या ठिकाणी एका घरातले दोन किंवा तीन मतदार आहेत त्यांची नावं एकतर वेगवेगळ्या ठिकाणी गेलीत लोकं वैतागलेली असतात त्यांचं नाव सापडत नाही बऱ्याच जणांची नावं कट झाली आहेत मो यादीतून अशा पद्धतीच्या तक्रारी आहेत अशा वेळेला तुम्ही मोबाईल आतमध्ये घेऊन द्यायचं नाही तर स्लीपर लिहून द्यायला पाहिजे होतं की तुम्हाला म मोबाईल घेऊन यायचा नाही आहे म्हणून आता लोकं घेऊन आली तुम्ही त्यांना परत पाठवणार ती लोकं मतदानाला कशासाठी येतील त्यामुळे या ठिकाणी मी इथले ए सी पी पनवेल आणि त्याचबरोबर एस डी ओ पनवेल यांच्याशी बोललो आहे त्यांना सांगितलं आहे हे चुकीचं काम चाललेलं आहे त्यांनी फार फार तर इथं मोबाईल कलेक्ट करण्यासाठी एखादं सेंटर एस्टॅब्लिश करायला पाहिजे त्यांचं इथे त्यांचा बूथ आहे या ठिकाणी नावं शोधून देण्यासाठी पण त्या ठिकाणी मोबाईल कलेक्ट करायची सुविधा ठेवा पण पर लोकांना परत पाठवू नका अशा पद्धतीनं मी त्यांच्याशी बोललेलं आहे अन्यथा या संदर्भामध्ये आम्हाला तक्रार करावी लागेल ब्युरो रिपोर्ट संवाद मराठी लाईव्ह पनवेल श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न